आटपाडीत माण नदीवरील पुलावरून दुचाकी वाहून गेली, एक जण बेपत्ता. नमस्कार मंडळी, आपण पाहताय Mandesh Express न्यूज. आटपाडी तालुक्यातील पिंपरी खुर्द गावात आज दुपारी घडली एक धक्कादायक घटना. माण नदीवरच्या पुलावरून दुचाकीस्वार वाहून गेला. दुपारी तीनच्या सुमारास दोन तरुण दुचाकीवरून आटपाडीकडून पिंपरीकडे निघाले होते, पण नदीला आलेल्या पुराचा अंदाज न आल्याने पुलाच्या मध्यावर दुचाकी वाहून गेली. दोघेही पाण्यात पडले. त्यातील एकाने कसाबसा जीव वाचवला, पण दुसरा मात्र अद्याप बेपत्ता आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. तहसीलदार शीतल बंडगर यांनी स्वतः परिस्थितीचा आढावा घेतला. सध्या बचाव कार्य सुरू आहे, पण या घटनेने आटपाडीत एकच खळबळ उडाली आहे. पाण्याचा अंदाज न घेता पूल ओलांडणं जीवावर बेतू शकतं. सावध रहा. सदर घटनेबाबत तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माणदेश एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Mandesh Express.
पाहत रहा माणदेश एक्सप्रेस.